नमो दत्त दत्तध्यासी हो. dattaguj wahiny YouTube चॅनलच्या माध्यमातून आपण श्रवण करत आहात श्री दत्त नवरात्रीनिमित्त दत्तध्यासी yogesh dada दाभाडे बीड यांच्या मुखारविंदातून सप्तशती गुरुचरित्रसार नावाच्या ग्रंथाच्या शेवटी परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांनी लिहिलेल्या श्री दत्त महाराजांच्या आरतीचा भावार्थ. नक्कीच सर्वांनी ऐका, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. दत्तभक्ती करा आणि आनंदी व्हा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमो दत्त. मागील भागामध्ये आपण पाहिलं समर्पण भावना आहे टेंबे स्वामींची. काय पंचप्राण वावळीनं कोणावरून? अनुसयात्रीनंतर म्हणजे दत्त महाराज. कशामुळं? तत्वज्ञान दिलंय, जीवन जगावं कसं याचं ज्ञान दिलंय, ठीक आहे. परंतु नेमकं कुठून? तर त्वत पदपद्मा वरुण असा शब्दप्रयोग आहे. पूर्ण शरीरावरून वाळून टाकेल काय? नाही, पायावरून वाळून टाकेल. मग पाय कसे आहेत? कमळासारखे आहेत. मग कमळ कसं असतं? प्रश्न येत नाही, बरोबर ना? त्वत म्हणजे तुझ्या, पद म्हणजे पायावरून, पद्म म्हणजे कमळासारखे, आणि वरून त्याच्यावरून मी वाळून टाकेल. पंचप्राण कशामुळे? तत्वज्ञान निधन. तत्वज्ञान निधन आहेस, तत्वज्ञान दिलंस, तत्वज्ञान जीवनाचं तू सांगितलंयस, घडलो आम्ही, बिघडलो नाहीत. फार मोठे उपकार झाले संतांचे आमच्यावरती. परंतु ही धन देत असताना तू आम्हाला खऱ्या अर्थाने कृतार्थ केलंस, खऱ्या अर्थाने आमच्या जीवनाचं सोनं केलंस केलं. मग त्या बदल्यात आम्ही काय देणार तुला? पंचप्राण वावळीनं. फार अजब आहे बरं का. तुम्ही म्हणाल हे काय फिरून फिरून पुन्हा तिथंच येतं. तेच तर सांगतो मी तुम्हाला, हा विषयच फार अजब आहे. तो तर पदपद्मावरून असंच का म्हणतात? त्याचं कारण समजून घ्या. काय आहे पद म्हणजे पाय. पाय या शब्दाचा अर्थ आहे ज्ञान. त्या ज्ञानावरून आम्ही वावळून टाकू काय? आमचे पंचप्राण. कशामुळे हो? पंचप्राण ववाळणं म्हणजे काय हे एक समजून घ्या. पंचप्राण ववाळून म्हणजे टाकणं म्हणजे असं की आम्ही त्यानुसार आचरण करू. ववाळणं म्हणजे काय? आचरण करू. हे पंचप्राण जरी जाणार असतील तरीही आम्ही तुमचं तत्वज्ञान आचरण करण्यासाठी जो काही त्याग आम्हाला करायचा आहे, त्याचा जो काही त्रास आहे तो आम्ही सहन करू. पंचप्राण काढून घेत असताना जेवढा त्रास होईल ना तेवढा त्रास संतांचं बोध, संतांचं वाक्य जीवनात आचरण करताना होतो. सध्याच्या काळात कलियुग चालू आहे ना, त्याच्यामुळे तो त्रास जरी आम्हाला झाला पंचप्राण वळेना आम्ही वळून टाकू.
आमचा जीव जरी गेला तरी चालेल, जान जाय मगर वचन न जाय. त्या पद्धतीने आम्ही संपूर्ण हे ववळून टाकू, परंतु आम्ही तुमच्या पदपद्मावरून, पद म्हणजे ज्ञानावरून आमचं पूर्ण जीवन वळवून टाकू, परंतु त्याच मार्गाने आम्ही जाऊ. झाडू संताचे मार्ग आडराणी भरले जग, जसं तुकाराम महाराज म्हणतात त्या पद्धतीने की आम्ही त्याच मार्गाने जाऊ. जे संत त्या मार्गाने गेले, ज्या संतांनी जो मार्ग आम्हाला दाखवला तर त्या संतांच्या त्या ज्ञानाच्या मार्गाने आम्ही जाणार आहोत. म्हणून पद या शब्दाचा अर्थ आहे ज्ञान. ध्यानात घ्या, तो तर पद म्हणजे तुझ्या ज्ञानाच्या वरून, म्हणजे ते आचरण करण्यासाठी आम्ही आमचे पंचप्राणसुद्धा वाहून टाकू, असा खरा अर्थ आहे त्याचा. हे ध्यानात घ्या, त्याचा भावार्थ. आणि पद्म असं म्हटलेलं आहे, पद्म म्हणजे कमळ. आता काय आहे याचा अर्थ फार गोड आहे बरं का, ऐका बरं का तुम्ही, तुमच्या ध्यानात नसेल बसत पण तरी ऐका, वारंवार ऐका हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. जे काही कमळ असतं, कमळ, तर त्याचं एक वैशिष्ट्य आहे, ते चिखलामध्ये असतं. कसं असतं? चिखलामध्ये असतं. आणि कमळाचं जे पान असतं, पान, कमळाचे पान, तर ते आळूचं पान जसं असतं ना, त्याच्यावरती जर पाणी टाकलं ना तर ते असं जमा होतं आळूच्या पानावरती, ते असं पानाला चिटकू शकत नाही आळूचं पान. तर तसंच कमळाचं सुद्धा पान असतं. त्या कमळाच्या पानावरती जर तुम्ही पाणी जर टाकलं, चिखल जर टाकला तर ते सहन करत नाही, ते खाली लगेच निष्ठून जातं. त्या कमळाच्या पानावरती चिखल थांबू शकत नाही, पाणी थांबू शकत नाही. असं ते कमळाचं पान असतं. पाण्यात असतं पण पाण्यापासून वेगळं असतं. ध्यानात आलं ना तुमच्या? तसं ज्ञानी जे माणसं असतात ना, ते अज्ञानी लोकात राहतात, मूर्खातल्या मूर्खात राहतात. आम्हाला सुद्धा मूर्खांमध्ये काही काही राहायची सवय येते कधी कधी कधी, म्हणजे अशी करून घ्यावी लागते, अशी वेळ कधी कधी येते आमच्यावरती, आणि ते आम्ही सवय लावून घेतली आहे. मूर्खांमध्ये राहावं लागतं, पण मूर्खांचं मूर्ख पण ते घेत नाहीत, हे ध्यानात घ्या. कमळासारखे ते अलिप्त असतात. तो तर पद पद्मावरून, याचा अर्थ सांगतोय बरं का, मूर्खात राहतात, अज्ञानी लोकांमध्ये राहतात, परंतु ते अज्ञान ते स्वतःला लावून घेत नाहीत, तर त्यांच्यापासून ते वेगळे राहतात.
त्यांना तर खरे दत्तभक्त म्हणतात ना. तेच नंतरच्या काळात भविष्यात स्वतःमध्ये प्रगती करत करत संत झालीत, स्वतः दत्त झालीत. अशी अनेक उदाहरणं जगामध्ये आहेत. तर कमळाचे वैशिष्ट्य, तसं ज्ञान जे असतं तर ज्ञान अज्ञानामध्ये राहतं, अज्ञानी समूहामध्ये राहतं, परंतु ज्ञान हे कधीही अज्ञानी लोकांचं जे काही तत्व आहे तर ते तत्व स्वतःला चिटकून घेत नाही, ते शुद्ध असतं, नेहमी शुद्ध असतं, कमळासारखं. आणि म्हणून त्याच्यामुळे आम्ही त्या ज्ञानावरून त्या ज्ञानावरून आमचे पंचप्राण वावरतो. काय ते शुद्ध स्वरूप आहे. ते जे ज्ञान आहे तर ते शुद्ध स्वरूप आहे. दत्तात्रय प्रभूंनी दिलेलं ज्ञान शुद्ध स्वरूप आहे. आणि ते ज्ञान कधी अज्ञानी लोकांमध्ये राहायचं कसं हे शिकवतं. अज्ञानी लोकांच्या संपर्कात राहून सुद्धा त्या अज्ञानी लोकांपासून दूर कसं राहायचं, अलिप्तवाद त्याला म्हणतात. तो अलिप्तता आम्हाला शिकवतं. आणि म्हणून कमळासारखं ते आहे. कसं पाण्यात राहूनसुद्धा पाण्यापेक्षा वेगळं, अज्ञानी मूर्ख लोकांमध्ये राहूनसुद्धा त्यांच्यापासून वेगळं. एक फार याच्यामध्ये गंमत आहे बरं का. आणि हे जीवन जगताना खरंच मजा येते. मला या गोष्टीचा चांगला अनुभव आहे. आम्हाला बहुतांश म्हणजे त्या लोकांचा गराडा जास्त असतो, त्याच्यामुळं या गोष्टींची सवय लावून घ्यावं लागते. असं का? त्यांचा प्रश्न असतो, असं का? मी म्हणतो तुम्हाला कळत नाही, तेच तुमचं खऱ्या अर्थानं भाग्य, आणि त्यापेक्षा आमचं महत् भाग्य की ते तुम्हाला कळत नाही, असं का? असो तो तर पदपद्मावरून कमळ जे आहे ना पाण्यापासून अलिप्त असतं. ज्ञान जे असतं ना ते अज्ञानापासून अलिप्त असतं, पण राहतं अज्ञानांमध्ये. अज्ञानामध्ये जर ज्ञान जर राहिलं नाही तर ज्ञानाला काय प्रतिष्ठा आहे? आणि ज्ञान हे ज्ञानाचे हे तुम्ही कशावरून समजणार? ज्ञान सिद्ध करण्यासाठी अज्ञान तर लागेल ना. कळतं ना मी काय म्हणतो ते? एखादा मनुष्य गरीब आहे कशावरून ओळखायचा? किंवा एखादा मनुष्य श्रीमंत आहे कशावरून ओळखायचा? दहा गरिबांमध्ये एखादा जर धनवान माणूस असेल तर आपण म्हणतो ना तो श्रीमंत आहे राव, त्या मोहल्ल्यामध्ये त्या गल्लीमध्ये तो श्रीमंत माणूस आहे, बाकीचे सगळे भिकार चोट आहेत, <laughs> पण तो मात्र श्रीमंत आहे. कशामुळे? त्या ठिकाणची परिस्थिती आपण पाहून त्याचा आढावा घेऊन एक आपलं मत प्रदर्शित करतो. ते उद्योग आपल्याला जास्त जमतात.
तर श्रीमंत आपण कसा ओळखतो? दहा माणसं जर गरीब असतील आणि त्याच्यामध्ये जर एखादा थोडा धनवान असेल, त्यांच्यापेक्षा थोडा जर असेल पैशा पाण्याने पैसा पाणू पाळून जरा एफड्या वगैरे भरपूर त्याच्या बँकेमध्ये सोनं बिनं कुठं ठेवलेलं लॉकरमध्ये, तर आपण म्हणतो शेअर मार्केटमध्ये काही गुंतवलेली वगैरे असतील, आपण म्हणतो तो श्रीमंत आहे बरं का. पण सगळे जर श्रीमंत असतील तर श्रीमंत कोणाला म्हणायचं सांगा ना तुम्ही. सगळे जर गरीब असतील तर श्रीमंत कोणाला म्हणायचं? हा मोठा प्रश्न आहे ना. तसं ज्ञानी माणूस जर ओळखायचा असेल तर अज्ञानी माणसामध्ये राहायचं नंतरच कळेल ना तो ज्ञानी बुवा म्हणून. वासरामध्ये लंगडी काय शहाणी असते कधी कधी, असे कधी कधी प्रसंग येतात. आणि म्हणून फार मोठी गंमत आहे, समजावून घेत चला. तो तर पदपद्मावरून टेंबेस्वामी म्हणतात तिथं, जसं कमळ असतं सुंदर आहे, पाण्यात आहे कमळ, कुठे? पाण्यात आहे, चिखलामध्ये. कुठं कमळ? चिखलामध्ये. पण चिखल कसा असतो? रेंदाडी. चिखलाला पर्यटक पाहायला येतात का? वा वा, त्या देशामध्ये फारच चांगला चिखल आहे, आपण पाहायला जाऊ बरं, म्हणून कुणी तिकीट फाडून त्या चिखलाला पाहायला येईल का? नाही. कमळाला पाहायला येतात. नाही नाही, त्या देशातले कमळ फार सुंदर उमलतात, तिथं आम्ही जातो. कशामुळे? चिखलाला किंमत नाही, पण चिखलाशिवाय कमळ जगू शकतं का? सांगा ना तुम्ही. चिखलाशिवाय, पाण्याशिवाय कमळ जगू शकतं का? नाही जगू शकत. अज्ञानी लोकांमुळेच ज्ञानी लोकांना किंमत आहे, ध्यानात ठेवा. मी तर त्या अज्ञानी लोकांचे, मूर्ख लोकांचे फार उपकार मानतो. ते मूर्ख आहेत म्हणून आम्ही ज्ञानी आहोत. कळतं नाही मी काय म्हणतोय ते. ते मूर्ख आहेत म्हणून आम्ही ज्ञानी आहोत. आम्हाला थोडंफार काहीतरी प्रतिष्ठा आहे समाजामध्ये, म्हणून विद्वान लोकांनी घमंड करू नये, अहंकार करू नये. टेंबे स्वामी सांगतात त्वत पद पद्मावरून, जसं कमळ असतं ते कमळ आहे ना पाण्यात राहून पाण्यापासून अलिप्त असतं, तसं जीवन जगताना या लोकांची गरज भासते. नाहीतर भगवंतांनी सृष्टी रचना करताना मूर्ख माणसं कायला जन्माला घातली असती, ज काही उपयोगच नव्हता ना त्यांचा. परंतु जग चालवायचं म्हणजे सगळे माणसं लागतात, हेंद्री शेंद्री खैरे बांटी सगळे चालतात, सगळे लागतात, हे गरजेचे असतात. सगळेच ज्ञानवंत असून जमत नाही, काही ताकदवान पण लागतात. हां, प्रत्येक माणूस गरजेचा असतो. सृष्टीच्या सृजनकर्त्याने हे जे काही घडवलं हे तुम्ही म्हणजे असं सहज मानू नका या गोष्टीला. याच्यामागे फार मोठं तत्त्वज्ञान आहे आणि ते तत्त्वज्ञान आम्हाला गुरुचरित्र शिकवतं. दुसऱ्या अध्यायामध्ये याचं संपूर्ण वर्णन आलेलं आहे गुरुचरित्राचं, कशी सृष्टी निर्माण झाली. कलियुग तर एवढा बिभत्स येतो, आपलाच आहे ना, आणि आपलाच जर नालायक निवडला बोलता येत नाही, आपलाच येतो. चार युग निर्माण कुठून झाले? ब्रह्मदेवापासून. कलियुग येतो, इतके विचित्र अवस्थेत येतो, सांगू नाही, तो आपल्या विषय नाही सध्याचा. पण तरीही कलियुगाला ब्रह्मदेव समजावून सांगतात, अरे कलियुगा तू असं करू नको, तुझ्या मनातले विचार तू सोडून दे आणि मी सांगतो तो मार्ग धर, तुझं कल्याण होईल. कलियुग मानत नाही. आणि ते गुरुचरित्रातल्या दुसऱ्या अध्यायाचे माझे बरेचसे व्हिडिओ दुसऱ्या अध्यायावर आहेत बरं का, गुरुचरित्र भावकथा म्हणून तुम्ही श्रवण करा, बरेचसे व्हिडिओ आहेत. दुसऱ्या अध्यायावरती मी सखोल असं चिंतन त्यावरती केलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता. तर कलियुग मानत नाही त्या गोष्टी. मग ब्रह्मदेव त्याचा त्याग करतात का? नाही करत, स्वीकारच करतात. आपलं नाही ते, नालायक असलं म्हणून सोडून नाही देता येत, स्वीकार करावा लागतो, कारण की ते आपलं असतं. आणि म्हणून हे जग सगळं आपलं आहे, हे जग भगवंताचं आहे, म्हणून कुणी कसाही असो स्वीकार करा, कोणाचा अव्हेर करू नका. मूर्ख जर समोरून आला तर नमस्कार करा. तू मूर्ख आहेस म्हणून मला प्रतिष्ठा आहे, समाधान माना, चांगली गोष्ट आहे ना, काय बिघडलं का त्याच्यामध्ये? सर्वदेव नमस्कार केशवं प्रति गच्छति. कोणाला नमस्कार केला तर ते भगवान विष्णूंकडे जाणार आहे, दत्तप्रभूंकडे जाणार आहे. दत्तप्रभू साक्षात विष्णू आहेत. त्याच्यामुळे वाईट मानू नका, पाण्यात राहा पण पाण्यापासून अलिप्त राहा, त्या कमळासारखं. आणि हे ज्ञान म्हणजे पद, दत्तप्रभूंचे पाय, दत्तप्रभूंचं तत्त्वज्ञान आम्हाला शिकवतं जीवन जगत असताना. आणि म्हणून आम्ही पंचप्राण जरी आमची सोडायची वेळ आली, त्याची कुरवंडी करू, ववळून टाकू. कशामुळं? तत्त्वज्ञान निदान. हे ज्ञान आम्हाला दिलं, हे धन दिलंय दत्तप्रभूंनी. कशामुळं? त्यांचं डी एन एच कुठून आलं आहे? तर अनुसुया आणि आत्री मुनी यांच्यापासून. कोणाचं डी एन ए कुठून आलं आहे? फार खतरनाक विषय आहे. आणि तसं तसं माणसं घडतात.
काही काही माणसं ज्ञानी असतात परंतु ताकद कमी असते, काही काही बलाढ्य असतात पण वरसा मजला रिकामा असतो. डी एन एतच नाही ना ते, त्यांच्या घराण्यातच नाही ते. तर त्या पद्धतीने तुमचा डी एन एसुद्धा तसा ते समर्थ पाहिजे. संतांची कृपा झाली की डी एन ए बदलतो, मूळ तत्व तुमच्या शरीरातलं बदलतं, स्वभाव बदलतो. म्हणून जात बदलणं असं सुद्धा काही शब्दप्रयोग संतांनी केले. तर आमची जात बदलली, जात बदलली म्हणजे हे समाजात आपण ज्या जाती नामोल्लेख कोणाचा करत नाही, परंतु त्या जाती नव्हे, जात बदलणं म्हणजे स्वभाव बदलणं, जीवनाला कलाटणी भेटणं हे संत करत असतात. आणि म्हणून जय, मी जय जयकार करतो कोणाचा? तत्वज्ञान ज्याने मला दिलं, तत्वज्ञान रूपी धन ज्याने दिलं, म्हणून आम्ही घडलो, बिघडलो नाहीत. बिघडणं सोपं आहे पण घडणं कठीण आहे. आणि म्हणून आम्हाला जरी किती त्रास झाला तरी अनुसया त्रिनंदन यांच्यापासून यांचा उद्भव झाला ते म्हणजे दत्त महाराज. आणि त्यांनी दिलेलं ज्ञान म्हणजे पद. कोणचं ज्ञान आहे? पद्म, तो तर पद पद्म म्हणजे कमळासारखं पाण्यात राहूनसुद्धा पाण्यापासून अलिप्त, संसारात राहूनसुद्धा संसारापासून अलिप्त, परमार्थात राहून परमार्थापासून अलिप्त. अशी काही काही माणसं आहेत आमच्याकडे. संसारात राहून संसारातून अलिप्त राहावं, पण परमार्थ राहून परमार्थापासून अलिप्त राहणारे काही मंडळी, मला दुःख वाटतं या गोष्टीचं. असं नसलं पाहिजे. संसारात राहून संसारातून अलिप्त ही गोष्ट ठीक आहे. मला काय म्हणायचं आहे तुम्हाला किती कळालं मला माहीत नाही, परंतु व्हिडिओ माझी व्यवस्थित ऐकत जा, म्हणजे कळत जाईल हळूहळू या गोष्टी. तर अशी जे काही तत्त्वज्ञान देणार आहेत, पाण्यात राहून पाण्यापासून जसं कमळ अलिप्त असतं तसं अज्ञानी लोकांमध्ये, मूर्ख लोकांमध्ये राहूनही त्यांच्यापासून अलिप्त कसं राहायचं, आपलं जीवन चांगल्या पद्धतीने कसं आम्ही जगायचं, याचं ज्ञान देणारं जे काही गुरुचरित्राचं शास्त्र सांगणारे जे काही आमचे गुरु आहेत, आमचे दत्तात्रय भगवंत आहेत, तर त्यांच्या मार्गावर आम्ही चालू. स्वतःचा पंचप्राण जरी आम्हाला वळवून टाकण्याची वेळ आली तरी आम्ही तो वळवून टाकू, पण आता मागं पाहणार नाहीत. अशा पद्धतीनं प्रथम चरणाचा परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी जो काही सप्तशती गुरुचरित्र सारामध्ये जी काही आरती लिहिलेली आहे, तर त्या आरतीचा हा भावार्थ आपण dattaguj wahiny यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून श्रवण केला. पुढील जी काही ओवी आहे, करी कृपा माय बापा वारी सर्व पाप तापा, निज मार्ग करी सोपा अनुकंप पूर्ण करून. आम्ही तयार आहेत, पण तू देशील तर तयार आहेत ना. फार छान अर्थ आहे. पुढील भागामध्ये पाहूयात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.